नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गंगाखेड शहरात विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. रेल्वे स्टेशन येथे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत जनाबाई यांच्या प्रतिमांना माजी नगरसेवक सत्यपाल साळवे व रेल्वे स्टेशन अधीक्षक राहुल डोमे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रेल्वेने पानगाव या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या भीम अनुयायांनी अनुयायांना माजी नगरसेवक सत्यपाल साळवे, राहुल साळवे, हनुमान साबळे, चंद्रमणी साळवे, विजय साळवे, अशोक डबळे, युवा साळवे, गंगाधर साळवे, दर्शन साळवे यांच्या हस्ते खिचडीचे वाटप करण्यात आले.
तुम्ही मागच का बरे का काय बरं काय चाललंय? बरेच दिवसानंतर मी दररोज ते विचार.
भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, बोधमय करीन भारत हीच मनी आस. बोधमय करीन भारत हीच मनी आस.